नमस्कार. दिवाळी म्हटलं की आपल्या सगळ्यांना आठवतो तो म्हणजे खमंग खुसखुशीत आणि तोंडाची चव वाढवणारा चिवडा. तर आज आपण बनवणार आहोत पुण्याचा सुप्रसिद्ध लक्ष्मी नारायण चिवडा, जरा आपल्या पद्धतीनं. पण यासाठी जो वापरला जाणारा मसाला आहे तोच या चिवड्याची शान आहे. तर आज आपण तो मसाला घरी कसा बनवायचा हे पाहून खमंग खुसखुशीत असा चिवडा बनवणार आहोत. इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणासह हा चिवडा बनवणार आहे. चला तर मग हा खमंग खुसखुशीत महिनाभर टिकणारा आणि कमी तेलकट चिवडा कसा बनवायचा ते पाहूयात. चिवडा बनवण्यासाठी इथे मी दगडी पोह्यांचा वापर केला आहे. हे आपल्या नॉर्मल पोह्यांसारखेच असतात, पण थोडेसे वजनाला जास्त असतात, कारण हे थोडेसे जाडसर असतात. इथे मी अर्धा किलो इतके पोहे घेतले. इथे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या टेचून घेतल्यात, 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, एक वाटीभर काळे मनुके घेतल्यात मी इथे, अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे बारीक पातळ चिरून घेतल्यात, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक छोटा कपभर मक्याचे पोहे घेतल्यात. तर इकडे मी एका कढईमध्ये तेल तापण्यासाठी अगोदरच ठेवलं होतं. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जो सुका मेवा आहे तो तळून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये इथं मी तेल कडकडीत असं गरम झाले, त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे सर्वप्रथम तळून घेणार आहोत. शेंगदाणे छान असे आपल्याला खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे, जास्तही काळे होईपर्यंत ठेवायचे नाहीत, नाहीतर ते करपू शकतात. हा जो सुका मेवा आहे तो आपल्या आवडीनिवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. याच्यात एखादी गोष्ट जर स्किप करायची असली तर तुम्ही स्किप पण करू शकता किंवा वाढवायची असली तर तुम्ही वाढवू पण शकता. आता इथे शेंगदाणे छान असे तळलेत. आता त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये चिरलेल्या हिरव्या मिरच्या छान अशा खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. हिरव्या मिरच्या पण छान अशा खरपूस तळून घ्यायच्या. जर हिरवी मिरची कच्ची राहिली तर आपला चिवडा लूज पडू शकतो, मऊ पडू शकतो. त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित खरपूस होईपर्यंत तळून घेतलं आहे. त्याला पण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता त्याच्यातच लसणाच्या पाकळ्या छान अशा टेचून घेतल्यात, त्याला पण 1 ते 2 मिनटं खरपूस होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायच्यात. त्याच्यामुळे चिवड्याला खूप छान अशी चव लागते. त्याला गोल्डन कलर आला की त्याला काढून घेऊयात. व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत छान असं आपल्याला तळून घ्यायचं आहे, नाहीतर याच्यामुळे चिवडा मऊ पडण्याची शक्यता असते. आता त्याच तेलामध्ये खोबऱ्याचे तुकडे पण छान असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. खोबऱ्याला तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, ते लगेच कलर पकडतं, त्याच्यामुळे खोबरं पण काढून घेऊयात.
आता त्याच्यामध्ये आपण मनुके टाकून घेतलेत. मनुके 1 ते 2 मिनटं छान असे फुलतात. याच्यामध्ये तुम्ही काजू, बदाम, पिस्ते तुमच्या आवडीनिवडीनुसार अजून सुकामेवा ॲड करू शकता. मी तर फक्त काळ्या मनुकांचा वापर केला आहे. आता कढीपत्ता पण कडकडीत तेलात 1 ते 1.5 मिनटं छान असा खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सगळा सुकामेवा ते व्यवस्थित असा तळून घेतला आहे. आता त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मक्याचा चिवडा पण तसाच 1-2 बॅचमध्ये तळून घेऊया. मक्याचा चिवडा घातल्यामुळे खूप छान अशी चिवड्याला चव येते. चिवडा पण छान असा तळून झाला आहे, त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपण पोहे तळून घेणार आहोत. पोहे तळण्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम करायचं आणि एकदम थोडं थोडं मुठभर मुठीनं थोडं थोडं करून आपल्याला पोहे छान असे खरपूस तळून घ्यायचे. त्याच्यासाठी एकदम थोडेसे पोहे टाकून तळून घ्यायचे, म्हणजे ते जास्त तेलकट होत नाहीत आणि तेल एकदम कडकडीत तापलं पाहिजे, म्हणजे ते पोहे व्यवस्थित असे तळले जातात. अशाच प्रकारे थोडे थोडे करून इथं मी सगळे पोहे तळून घेतलेत. आता त्याला एका चाळणीवरती आपण काढून ठेवायचे किंवा खाली बटर पेपर किंवा पेपर टाकून त्याच्यावर आपण ते टाकून ठेवून द्यायचे थोड्या वेळासाठी, म्हणजे पोहे तेलकट होत नाही, चिवडा आपला तेलकट होत नाही. जर या गोष्टी तुम्ही पाळल्या तर संपेपर्यंत चिवडा एकदम खुसखुशीत राहतो. चला तर मग आता आपण चिवड्यासाठी लागणारा मसाला बघू. मसाला बनवण्यासाठी 2 चमचे इथे कच्चे जिरे, बडीशेप, 2 चमचे बडीशेप, इथं अर्धा चमचा हिंग, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळदी पावडर, इथं तांबडं तिखट घेतलं आहे आणि धने 3 पोहे खायचे चमचे एवढं धनं घेतलेत आणि एक छोटा अर्धा चमचा इथं सायट्रिक ॲसिड टाकले आणि त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक अशी पावडर बनवून घ्यायची. आता एका मोठ्या परातीमध्ये सगळे पोहे आपण टाकून घ्यायचे आणि एक 4 चमचे तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि मसाला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि तो मसाला आपण त्या पोह्यावर टाकून घेणार आहोत. मसाला पोह्यावरती टाकला की पहिल्यांदा त्याला चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झालं की हातानं 1 ते 2 मिनटं चोळून चोळून सगळा मसाला त्या पोह्यांना लागला पाहिजे असं हातानं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
इथं जो वरून आपण टाकणार आहे तो शेलका माल इथं मी टाकला नाही आहे. इथं मी 2 चमचे पिठी साखर टाकली आणि त्याला पण हातानं पूर्ण चिवड्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे बाजूला तळलेला जो सगळा माल शेलका माल होता, शेलका म्हणजे शेंगदाणे, ड्रायफ्रूट वगैरे तुम्ही खोबरं, ते सगळं आपण त्याच्यात टाकून हातानं मिक्स करून घेणार आहे. खमंग खुसखुशीत असा आपला महिनाभर टिकणारा आणि अजिबात तेलकट न होणारा चिवडा बनवून तयार झाला आहे. आता याला एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे आणि महिनाभर तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला जर हा चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिवाळीचे अजून विविध पदार्थ बघण्यासाठी चॅनलवरती उपलब्ध आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.